नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून आरोपितांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री च्या दरम्यान सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत बेथेल नगर इथं सात ते आठ अनोळखी इसमांनी एकत्र येऊन गैरकायद्याची मंडळी जमवून हातात काय कोयते, चॉपर, दांडके घेऊन गल्लीतील रिक्षा, मोटरसायकली यांच्या काचा फोडून काचेच्या बाटल्या घरावर फेकून दहशत माजवत होते. सदर परिसरात राहणारे मायकल भंडारी यांनी त्या अनोळखी इसमांना कोण आहे याबाबत विचारणा केली असता त्यांनी तुझा गेमच वाजवतो असं म्हणून त्यांच्यावर कोयत्यानं हल्ला केला. मायकल भंडारी हे त्यांचा जीव वाचवून पळत असताना सदर अनोळखी इसमांनी कुठं लपला आहे भडवा हर्षद, बाहेर ये, तुझा आज गेमच करतो असं म्हणत कुणीतरी बंदुकीतून फायर केल्याचा मोठा आवाज आला. सदरचा प्रकार पाहून गल्लीतील लोक सैरावैरा पळू लागले. त्याबाबत फिर्यादी यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानं गुन्हा नोंद आहे. सदरचा गुन्हा घडल्यापासून यातील पाहिजे असलेला आरोपी लंबोदर फसाळे हा फरार होता. गुन्हे शाखा अंबड पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना लंबोदर फसाळे हा धोंडेगाव जंगल परिसरात नदीकाठी असल्याची गुप्त माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक आठ नोव्हेंबर रोजी धोंडेगाव जंगल परिसरात नदीकाठी सापळा लावून मोठ्या शिताफीनं आरोपी लंबोदर विष्णू फसाळे, वयवर्ष अठरा वर्ष पाच महिने, या इकडे राहणार राजीव गांधी नगर, गोवर्धन गाव, गंगापूर, नाशिक यास दुपारी दोन वाजता ताब्यात घेतला आहे. सदरचा आरोपी हा वर नमूद दाखल गुन्ह्यातील आरोपी असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्यास पुढील कारवाई कामी सरकारवाडा पोलीस ठाणे इथं जमा करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, किरणकुमार चव्हाण, संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, परमेश्वर तराडे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, अंमलदार भगवान जाधव, चारुदत्त निकम, सविता कदम, अंबड गुन्हे शाखा यांनी केली आहे. प्रतिनिधी रवी जगताप, NEWS POINT Marathi, Nashik.